सोबत आहे shravanitonge. Shravani, सगळ्यात आधी तुझं मनापासून अभिनंदन आणि आमच्या gatitaa टीमकडून तुला खूप कॉंग्रॅच्युलेशन्स की तू आणि तू जे सक्सेस मिळवले ते सक्सेस हे न भूतो न भविष्यतीत. एका सर्वसामान्य फॅमिलीतून आलेली मुलगी तर डायरेक्ट एक युरोपियन स्कॉलरशिप घेतली, याच्यासाठी खूप खूप अभिनंदन. तू फक्त तुझ्या घरचा किंवा गावचा किंवा PCMC किंवा पुणेकरांचाच नाही, तू भारतातल्या प्रत्येक त्या मुलासाठी एक स्वप्न तयार केले की मी पण हे करू शकतो आणि तू सगळ्यांसाठी एक अभिमानाचं आणि प्रेरणास्थान आहे. तर खूप खूप अभिनंदन.
Thank you sir.
तर तुला जेव्हा कळलं की तुला ही स्कॉलरशिप मिळाली, शिष्यवृत्ती मिळाली, तर ती कुठल्या विद्यापीठातून मिळाली आणि तिचं काय स्वरूप आहे?
ही जी मला स्कॉलरशिप मिळाली आहे, ती मला 100% scholarship UWC Robert Bosch College, हे जे जर्मनीतलं खूप प्रतिष्ठित कॉलेज आहे, तिथनं मला ही स्कॉलरशिप मिळाली आहे. आणि ह्या स्कॉलरशिपमध्ये माझी ट्युशन फी, राहण्याची व खाण्याची आणि प्रवासाची पूर्ण सोय ह्याच्यामध्ये कव्हर झालेली आहे.
shravani, तू आता एकदा सांगशील का तू याच्यामागे तू कसं तुझी तयारी केलीस आणि कसं प्रिपरेशन केलंस?
याच्या प्रिपरेशनसाठी पहिले तर मला ही एक्झाम आहे असं ह्याची माहिती मला माझ्या स्कूलमधनं मिळाली. कारण नाईन्थ स्टँडर्डमध्ये 90%च्या वरती मला मार्क्स होते, त्यामुळे त्यांनी मला या एक्झामबद्दल माहिती दिली. आणि त्यानंतर आम्ही याची पहिले तर रिटन एक्झाम दिली. रिटन एक्झाम क्लिअर केल्यानंतर मग इंटरव्ह्यूसाठी मला मुळशीमधील UWC Mahindra कॉलेजला बोलवलं आणि तिथे पूर्ण एक दिवसाचा माझा इंटरव्ह्यू झाला आणि त्यानंतर मला काही दिवसात कळालं की सिलेक्शन झालंय माझं म्हणून.
तुझं शाळेचा अभ्यास आणि तुझं ही जी एक्झाम आहे ही इतकी आता एवढा मोठा तुला त्यांनी दिलेले स्कॉलरशिप असेल किंवा जे असेल, तर हा पण एक टफ स्टडी होता, बरोबर? तर तू शाळेचा अभ्यास आणि हा स्टडी कसा मॅनेज केला?
मॅनेज करण्यासाठी ही एक्झाम माझी जेव्हा 10ची प्रीलियम सुरू होते तेव्हाच ही एक्झाम पण सुरू होती. तर टाईम मॅनेजमेंटसाठी मी करायचे असे की संध्याकाळचा टाईम माझा 10च्या स्टडीसाठी मी ठेवायची आणि सकाळचा जो टाईम असायचा पहाटेचा तो मी युजली या UWCच्या प्रिपरेशनसाठी ठेवायचे. प्रिपरेशनसाठी रिटर्न ह्याच्यासाठी तर मोस्टली स्कूलमधल्या लायब्ररीमध्ये टाईम जायचा बुक्स वगैरे रेफरन्स घेण्यासाठी. आणि नंतरून जेव्हा माझं फर्स्ट राऊंडमध्ये सिलेक्शन झालं तेव्हा मी ChatGPT सोबत प्रॅक्टिस करायची, इंटरव्ह्यू प्रॅक्टिस करायची, तर त्याच्यामध्ये पण माझा पहाटेचा वेळ युटिलाइज व्हायचा.
ग्रेट. म्हणजे श्रावणीने बघा AI tools use केलेले ह्या प्रिपरेशनसाठी, हा एक तुमच्यासाठी फार महत्वाचा सगळ्यांसाठी लेसन आहे. तर तुझं जे हे सक्सेस आहे याच्यामध्ये तुझे पॅरेंट्स, तुझे रिलेटिव्ह किंवा तुझे टीचर्स असतील किंवा फ्रेंड्स असतील, तर या लोकांनी कसं कॉन्ट्रीब्युट केलेले?
पॅरेंट्स म्हणायचं तर ते मला घरात खूप वेळ देत होते. युजुअली 10th म्हणलं की सगळ्याच पॅरेंट्सची तशी परिस्थिती असते. मुलांना वेळ देण्यासाठी त्यांची धडपड सुरू असते. तसंच माझे पॅरेंट्सही होते. ते मला रात्री उठवायचे किंवा जेव्हा पण शांत वेळ मिळायचा तेव्हा ते मला असं उपदेश करायचे की तू अभ्यास कर म्हणून. ती माझ्यासाठी खूप मोठी हेल्प होती. इव्हन स्कूलमधल्या टीचर्सनी पण मला खूप मार्गदर्शन केलं. माझा पहिला राऊंड होता UWCचा, तेव्हा माझं रिटन ॲप्लिकेशन होतं. त्याचं ग्रामर किंवा इतर काही गोष्टी त्यांनी चेक करून त्यामध्ये काही गोष्टी ॲड पण केलेल्या. आणि जे आमचे प्रिन्सिपल आहेत पारिजात भैया, त्यांनी पण माझं जे पूर्ण ॲप्लिकेशन होतं ते 2 ते 3 वेळा रिव्ह्यू केलं होतं. त्यामुळे त्याची मला खूप हेल्प झाली.
तुझ्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंग साहेब आले आणि अगदी त्यांनी जवळजवळ तासभर तुला वेळ दिला आणि ती पहिली तुला म्हणजे हे होती, न्यूज होती की अशी व्यक्ती डायरेक्ट आली आणि तुला हे सगळं कौतुक झालं. तर तो कौतुकाचा क्षण तुला काय फील झालं त्यावेळेस?
पहिलं तर जेव्हा मला कळालं की आयुक्त श्री शेखर सिंग माझ्या घरी येणार आहेत, तर मला खूप आनंद झाला आणि खूप मला स्वतःवरच खूप प्राऊड फील यायला लागला की इथून मागच्या कासारवाडीच्या इतिहासात असं कधी क्षण आलेला नाहीये आणि तो माझ्या आयुष्यात आला आहे. याबद्दल मला खूप आनंद वाटतो. देवाचे पण आभार मानते आणि मी त्यांचे पण खूप आभार मानते की त्यांनी माझ्यासाठी इतका त्यांचा मौल्यवान वेळ काढला.
मग तुझं हे जे सक्सेस आहे, तू नवीन स्टुडंटला यातनं काय मेसेज देशील की ज्यांना ही परीक्षा द्यायची, ज्यांना पण आता तुझं हे बघून खूप मुलं मोटिवेट होतील, खूप मुलांसाठी तू आता एनर्जी सोर्स आहे, खूप मुलांसाठी तू motivation आहे, तर तू त्या मुलांना काय मेसेज देशील की how you guys has to prepare?
तर त्यांच्यासाठी मी असा मेसेज देईल, तुम्ही जो हा तुमचा टाईम असतो 10th to 12thचा, म्हणजे एज्युकेशनल टाईम जो बोलतो आपण, या टाईममध्ये तुम्ही डिस्ट्रॅक्शन्स जे असतील ते अवॉइड करा. मोबाईल फोन किंवा टीव्हीचा वापर. सांगायचं झालं तर माझ्या पूर्ण 10thमध्ये माझ्या घरातला टीव्हीही बंद होता आणि माझ्याकडे मोबाईल पण नव्हता.
Great.
तर सांगायचं एवढंच की या वेळेमध्ये आपल्याला संधी खूप उपलब्ध असतात आणि ती संधीचं आपण सोनं करावं, असं मी सांगेल.
पुढचा क्वेश्चन आहे की तुझा आवडता सब्जेक्ट कोणता आहे आणि तुला भविष्यात कुठल्या विषयामध्ये शिक्षण घ्यायचंय?
तसं तर असा एक सब्जेक्ट आवडतोय म्हणून चालणार नाही, पण त्यात पण माझा मॅथ्स आणि सायन्स हे दोन्ही विषय खूप आवडते आहेत. आणि पुढे जर मला शिक्षण घ्यायचं असेल तर मी स्टेमला पकडूनच माझं शिक्षण घेईल, म्हणजे सायन्स, फिजिक्स, केमिस्ट्री हे सब्जेक्ट्स मी कधीच सोडणार नाही.
ओके. त्यानंतर तुझ्या मनात असं काय आहे का की तुला तुझ्या फॅमिलीसाठी, तुझ्या समाजासाठी, तुझ्या आजूबाजूचे मित्रपरिवार असतील किंवा या आपल्या देशासाठी तुला काय करण्याचं तुझ्या मनात आहे किंवा असं काही आहे का तुझी इच्छा की मी देशासाठी हे करेल, मी समाजासाठी ते करेल?
स्पेसिफिकली मी आत्ता तर सध्या काय प्लॅन नाही केलेलं, की मी हीच गोष्ट करेल किंवा अशीच करेल. पण हे नक्की सांगेल, की मी जेव्हा पण एक यशस्वी व्यक्ती बनेल माझ्या आयुष्यामध्ये, तेव्हा नक्की मी माझं योगदान कासारवाडीसाठी, आई-वडिलांसाठी, माझ्या माझ्या शिक्षकांसाठी नक्की काही ना काही करून दाखवेल.
ओके. तुला आता 1-2 आउट ऑफ क्वेश्चन म्हणजे आउट ऑफ बॉक्स विचारतो, की अभ्यासाशिवाय तुझे छंद काय? आवडते विषय काय?
अभ्यासाशिवाय म्हणजे मला भरपूर गोष्टी आवडतात, पण त्यातल्या त्यात ड्रॉइंग काढणे, चित्रकला ही माझी सर्वात मोठी हॉबी आहे. त्यानंतर जर पाहायला गेलं तर स्पोर्ट्समध्ये मला बास्केटबॉलची आवड आहे, डिस्क थ्रोची आवड आहे आणि शिवाय मला वाचनाची पण आवड आहे.
Great, great. तुझी तुझी फ्रेंड्स असतील, तुझी फॅमिली असेल, तुझे रिलेटिव्हज असतील, या सगळ्यांनी तुझं सक्सेस कसं सेलिब्रेट केलं? ज्यावेळेस तुम्हाला न्यूज कळली सगळ्यात पहिली, तर तुम्हाला सगळ्यांच्या काय रिएक्शन्स काय होते?
सगळ्यात पहिलं तर सगळ्यांच्या रिएक्शन, मला जेव्हा ही बातमी कळली तेव्हा माझे पप्पा घरात नव्हते. ते बाहेर होते आणि त्यांचा फोन घरी राहिलेला. तर म्हणजे आम्ही इतकं इमोशनल झालेलं, इतकं एक्सायटेड पण झालेलं, की त्यांच्यासोबत जे त्यांचे फ्रेंड होते, मी त्यांना कॉल केला आणि लगेच घरी या म्हटलं त्यांना. मग त्यांना हे पण माहिती नव्हतं की मी कशासाठी बोलवलंय आणि ते एकदम धडपडीत घरी आले आणि जेव्हा त्यांना हे कळलं, तेव्हा त्यांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू मला पहिल्यांदा दिसले, की ते माझ्याविषयी इतके भावूक झाले होते आणि इतकं त्यांना प्राउड फील होत होतं.
ग्रेट.
इव्हन मला जेव्हा कॉल आला त्यांचा, तेव्हा माझी मम्मी होती माझ्याजवळ. तर मी फोन स्पीकरवर टाकलेला आणि तिने जेव्हा हे सगळं ऐकलं, तेव्हा ती पण बसल्या-बसल्या रडायला लागलेली. तिच्या पण डोळ्यात आनंद अश्रू आलेले. तर म्हणजे सगळ्यांनाच सांगितल्यावर खूप आणि पहिले आई-वडिलांना कळालं आणि मग सगळ्यांना कळालं, तर मग सगळ्यांनाच खूप आनंद झाला.
ग्रेट. म्हणजे श्रावणीचं हे जे यश आहे, ते यश खूप प्रेरणादायी आपल्या सगळ्यांसाठी खूप प्रेरणादायी आहे आणि श्रावणीचं त्या सगळ्या गोष्टींसाठी मनापासून धन्यवाद. खूप खूप अभिनंदन. सगळ्यात शेवटी काय की तिला भविष्यासाठी आपल्याकडून सगळ्यांकडून शुभेच्छाच आहे. पण महत्त्वाचा विषय हाच आहे की संत तुकारामांनी सांगितले, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. तर अभ्यासाशिवाय यश नाही, परिश्रमाशिवाय यश नाही. सक्सेस जर असेल तर तिला, श्रावणीला, तिच्या कुटुंबाला माहिती की काय तिने कष्ट घेतले यामागे. आणि कुठल्याही गोष्टीला ज्यावेळेस ती successstory बनते तर तिच्या मागचे खूप सारे अप अँड डाऊन्स असतात, खूप सारा स्ट्रगल असतो. तर shravani आमच्याकडे आली, तुझं हे सक्सेस आमच्यासोबत शेअर केलं, मनापासून धन्यवाद आणि तुला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir. Thank you.